नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपण जेव्हा स्वामींचा नामजप करत असतो त्यावेळी मनात वाईट विचार का येतात? आपण जेव्हा नामजप करतो आपल्याला वाटते की मन शांत होईल, आनंदी होईल, नकारात्मक विचार मनात येणारच नाहीत. पण जेव्हा आपण नामजप चालू करतो तेव्हा मात्र या उलट घडतं. नामजप सुरू केला की मनात वाईट विचार, हताशा, मनामध्ये भीती, शंका, अस्वस्थता, भूतकाळातील आठवणी अशा प्रकारचे विचार येऊ लागतात. महाराजांचे नामजप हे आपल्यासाठी खूपच शक्तिशाली साधन आहे. पण जेव्हा आपण स्वामींचे नाम घ्यायला लागतो आणि मनात अचानक नकारात्मक विचार येऊ लागतात, अनेक भक्त घाबरून जातात. हे अशुभ आहे का? स्वामी रागावले का? यामागे खोल आध्यात्मिक संकेत असतात. आज आपण हेच जाणून घेणार आहोत की नामजप करताना वाईट विचार का येतात आणि त्यावर कोणते उपाय करायचे जेणेकरून आपल्या मनात वाईट विचार येणार नाहीत. जप करताना मनात नकारात्मक विचार येणे हा स्वतःच एक संकेत असतो. म्हणजे आपण योग्य मार्गावर आहोत आणि आपले मन शुद्ध होण्यासाठी मागचे जुने साठलेले विचार वर येत आहेत. अशा वेळेला घाबरून न जाता शांतपणे नामजप चालूच ठेवावा, हाच एकमेव उपाय आहे. त्यानंतर हळूहळू वाईट विचार कमी होऊन मन अधिक शांत आणि स्थिर होते. मनात वाईट विचार येणे म्हणजे मनशुद्धी करण्याची प्रक्रिया सुरू झाल्याचे संकेत असतात. जेव्हा आपण स्वामींचे नाम घेतो तेव्हा ते आपल्या चित्तावर काम करायला लागते. आपले मन वर्षानुवर्ष शंका, दुःख, भीती यांनी भरलेले असते. नामजप म्हणजे जणू काय मनाची शुद्धीकरण प्रक्रियाच आहे. जेव्हा स्वामींचे विचार आपल्या अंतःकरणात खोलपर्यंत पोहोचतात तेव्हा आपल्या मनातील वाईट विचार बाहेर येतात. हे विचार मनात येणे म्हणजे ते वाईट विचार मनातून निघून जाण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. म्हणूनच नामजप करताना नकारात्मक विचार येणे हा चांगला शुभ संकेत आहे. आपले मन कधीही एका जागी स्थिर राहत नाही. ही आपल्या मनाची प्रवृत्ती आहे. ते सतत भूतकाळ आणि भविष्यकाळ यामध्ये धावत राहते. मनाची प्रवृत्ती सतत बदलत राहणे ही आहे. ते एका जागी टिकत नाही. कधी आनंदी तर कधी दुःखी विचार करत राहते. मन बाहेरच्या गोष्टींमध्ये चटकन गुंतते आणि त्यामुळे शांत राहणे कठीण वाटते. म्हणूनच नामजप, प्रार्थना आणि चांगले विचार यामुळे मनाला स्थिरता मिळते. मनाचा स्वभावच आहे इकडे तिकडे भटकणे. म्हणूनच नामजप करताना नकारात्मक विचार मनात येतात. पण हे विचार आले म्हणून घाबरू नये. खरे तर नामस्मरणाने मनातील लपलेले विचार वर येतात. आपले काम आहे की नामस्मरणामध्ये पूर्णपणे लक्ष देणे. सुरुवातीला कठीण वाटते, पण हळूहळू मन शांत होते. नामजपात सातत्य ठेवले की मन स्थिर होऊन नामजपाची गोडी लागते. जेव्हा आपण नामजप करतो तेव्हा बाह्य शक्तींचा प्रभाव पडत असतो. जेव्हा आपण नाम घेतो तेव्हा सकारात्मक कंपनी तयार होतात. नकारात्मक ऊर्जा आणि सूक्ष्म शक्ती आपल्या जीवनात नकारात्मक प्रभाव टाकतात. नकारात्मक ऊर्जा ही आसपासच्या नकारात्मक वातावरणामुळे आणि नकारात्मक विचार करणारे लोक यांच्यामुळे निर्माण होते. सूक्ष्म शक्ती या अदृश्य असल्या तरी त्यांचा नकारात्मक प्रभाव आपल्यावर जाणवतो. ही नकारात्मक शक्ती आपल्याला नामजपापासून अडवण्याचा प्रयत्न करतात. मन गोंधळून जाते. त्यामुळे आपल्या घरात स्वच्छता ठेवणे, सकारात्मक वातावरण निर्माण करणे, त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ असे नामस्मरण करणे खूप महत्त्वाचे आहे. नकारात्मक ऊर्जा आपल्या नामजपात अडथळा आणण्याचा प्रयत्न करतात. आपल्या मनात आळस, शंका, भीती निर्माण करतात. कधी अचानक कोणताही संबंध नसलेले विचार डोक्यात येतात. मन एकाग्र होत नाही. अचानक वाईट विचार, उदासीनता, शंका, आळस, थकवा जाणवतो. हे नकारात्मक शक्तींचे परिणाम असतात. काही वेळेला लक्ष विचलित होते, मन लागत नाही किंवा आळस येतो. पण सतत श्रद्धेने नामजप करत राहिले की नामजप या नकारात्मक ऊर्जेला दूर करते. नियमित साधना आणि प्रसन्न वातावरण यामुळे नकारात्मक ऊर्जेचं प्रमाण कमी होऊन मन स्थिर होतं. नामजप करत असताना अपेक्षांचा दबाव आपल्यावर असतो. नामजप केलं की लगेच आपली इच्छा पूर्ण व्हावी, आपले मन शांत व्हावे अशी अपेक्षा ठेवतो. पण जर काही कारणास्तव जर तसे झाले नाही की आपण दुःखी आणि निराश होतो. माझ्याकडून काही होणार नाही, हे करणं मला शक्य नाही असे नकारात्मक विचार आपल्या मनात येऊ लागतात. काही वेळा आपण मनाशी ठरवतो की आज जप मनापासून करायचा, पण जेव्हा तसे होत नाही तेव्हा आपला आत्मविश्वास डगमगतो. आपण स्वतःलाच दोष देऊ लागतो की मी योग्य नाही, माझे मन खूप अस्थिर आहे. अशा विचारांनी नकारात्मकता वाढते. हाच अपेक्षांचा दबाव असतो. आपण मनावर अपेक्षांचा दबाव आणतो. आपण मनावर दबाव आणला की सर्व परिपूर्ण व्हावे. नामजप करताना जर आपण सतत अपेक्षा ठेवली की याचा लवकर परिणाम मिळावा, माझी इच्छा लवकर पूर्ण व्हावी, तर त्याचा मनावर दाब येतो आणि हा दाब नकारात्मक विचारांना निर्माण करतो की माझ्याकडून काहीच होत नाही, स्वामी मलाच का देत नाहीत, मी काय चुकीचे करत आहे, अशा शंका मनात येऊन नामजपाची गोडी कमी होऊ लागते.
अपेक्षेमुळे मन एकाग्र राहत नाही. म्हणून नामजप हा कोणत्याही फळाची अपेक्षा न ठेवता फक्त मनोभावे केला तर तो प्रभावी होतो. नामजप करताना वाईट विचार येणे म्हणजे कर्मबंधनातून सुटण्याचे संकेत असतात. आपले पूर्वीचे वाईट कर्म असतात. नामजपाने ते कर्म कमी होतात आणि ते बाहेर निघून जातात. म्हणून शंका, भीती मनात येते. पण आपण जर नामस्मरण थांबवले तर ती नकारात्मकता मनातच राहते. आपण जर नामजप चालूच ठेवला तर आपल्या वाईट कर्माचे ठसे नष्ट होतात. नकारात्मक विचार कमी होऊन मन पवित्र होते. म्हणूनच असे वाईट विचार आले तर काळजी न करता नामजपावर लक्ष केंद्रित करावे. तर कर्मबंधने हळूहळू सुटतात, मन हलके होते. त्यामुळे वाईट विचार येणं हीच मुक्तीची सुरुवात समजावी. काही वेळेला नामस्मरण करताना मनात वाईट विचार येणे म्हणजे स्वामी आपली परीक्षा घेत असतात. स्वामी हे बघत असतात की आपण वाईट विचारांनी डगमगतो की नामावर ठाम राहतो. जो या अडथळ्यांवर मात करून सेवा करत राहतो तोच खरा सेवक असतो. कारण स्वामींना चिकाटी आणि श्रद्धा हवी असते. म्हणून स्वामींचा नामजप करताना काहीही विचार आला तरी थांबू नये. आपण स्वामींवर विश्वास ठेवला तर आपण स्वामींची परीक्षा पास होतो. नामजप करताना जर वाईट विचार येत असतील तर काय करावे? सर्वप्रथम तर नामजपावर ठाम राहावे. नामजपात सातत्य ठेवावे. नामजप सोडू नये. असे केल्याने वाईट विचार कमी होतात. नकारात्मक विचारांना विरोध करू नका. त्यांचा मनावर ताण घेऊ नका. स्वामींचा जप करताना कोणतीही अपेक्षा न करता स्वामींवर दृढ विश्वास आणि श्रद्धा ठेवून नामजप करावा. घरात गोमूत्र शिंपडावे. आपल्या पूजेची जागा स्वच्छ असावी. मोकळ्या कपाळी सेवा उपासना करू नये. अशावेळी कुंकुमार्चन केलेले कुंकू किंवा विभूती लावावी. याने संरक्षण मिळते. आपली सेवा गुप्त ठेवावी. मी एवढी सेवा करतो, तेवढी करतो असे कोणालाही सांगू नये. आपल्या सेवेचा गाजावाजा करू नये. नामजप हा आपल्याला ऐकू येईल एवढ्या मोठ्या आवाजात करावा आणि त्या आवाजावर आपलं लक्ष केंद्रित करावं. यामुळे मनात वाईट विचार येणे कमी होऊ लागते. जप हा माळेवर करत असताना माळेचा प्रत्येक मणी म्हणजे स्वामींचे चरण आहेत आणि आपण स्वामींच्या चरणाला स्पर्श करत आहोत असे समजून माळजप करावा. जो वाईट विचारांना घाबरून आपला स्वामी जप थांबवत नाही त्यालाच पुढे स्वामी योग्य फळ देतात. मी आज तुम्हाला दिलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.